तर हाय चला, आता जेवण झालंय आणि आवरले. आता कुठं निघालो तर तुम्हाला आता नक्कीच व्हिडिओमध्ये कळेल, व्हिडिओ बघितल्यावर. आता आमची झाली तयारी, बॅग वगैरे भरली हे बघा, आणि निघालोय आता. सर्व काम आवरून घेतलंय, भांडे वगैरे सगळं घासून घेतले आणि आता झाली तयारी बघा मस्तपैकी. आता वाजलेले आहेत नऊ.
पोचताना लवकर.
हां
एक जरी गेली तर असते साडे दहा पावणे अकराच्या असतात, अकरा साडे अकरा पर्यंत मग जी भेटन ती.
हां
नगरपर्यंत नगरपर्यंत तीसगाव तीसगाव शेवगाव शेवगाव पर्यंत जरी भेटले तरी हरकत नाही.
पोचू का टायमावर? पण टायमावर पोचू.
तर मी काय ड्रायव्हर नाही आहे गाडी चालवणार आहे, त्याच्यामुळे मला काय माहिती नाही ना.
हां हां बर.
I am सॉरी.
हां, बोलता येतं का मग?
नाही.
हां, तेच म्हणलं बोलता येतं का, आणि विचारलं का मग मला काय माहीत नाही.
नाही नाही बोल. माझा ड्रायव्हर हातात असलं गाडी कशी चालवणार कशी नाही, माझ्या थोडी हातात आहे.
मग
मग ते तुम्ही सहा वाजता पोहोचतात, पाच वाजता पोहोचतात, मला काय माहिती.
झालं. बरं ठीक आहे, चालेल, घ्या काळजी मग. हां, फोन करा.
ओके, बाय.
हां हां, वर पाहून बाय करा.
जावा सांभाळून, बाय बाय, लवकर यावे.
हो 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 चालतंय. निघलोय आता आम्ही, लाईट वगैरे करा बंद. चला बोलते आता नंतर, निघलो आता. हे बघा इथं आलेलो आहे, बसलेलो आहेत आता आम्ही. कुठं चाललंय आपल्या भाऊ बहिणींना तर कळालंच असेल. <coughs> बस लागली, ह्या बसने नाही जायचं आम्हाला, दुसरी बस लागन आता, तिने जायचं. साडेसहा वाजलेले आहेत, पावणे सात झालेले आहेत आणि आम्ही उतरलो आहोत. आता चाललो आता रिक्षा स्टँडला, तिथं आता स्पेशल रिक्षा करून जायचंय. तर चला आता घरी गेल्यावर बोलते. आलो आता, उतरलो तिथं फाट्यावर आणि रिक्षा काय स्पेशल रिक्षा काय केली नाही, तीनशे रुपये मागत होते. म्हटलं अडीचशे रुपये घ्या, आम्ही दरवेळेस अडीचशे रुपये घेतोय देतोय. तर नाही म्हटले, लय अडवून बघत होते रिक्षावाले. तर तेवढ्यात बस आली, आलो मग तीस रुपये देऊन उतरलो फाट्यावर. तर इथून चाललो चालत, लागते ना वीस मिनटं घरी जायला, पण जाऊ आता. तर चला आता घरी गेल्यावर फ्रेश झाल्यावर व्हिडिओ टाकते. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.